हल्दी घाटीचा सराव, CDSची रणनीती आणि मोठं यश. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात lokshevay news channel आणि आज आपण उलगडणार आहोत ऑपरेशन सिंदूरच्या यशामागची खऱ्या अर्थाने इनसाइड स्टोरी. राजस्थानच्या वाळवंटी भागात हल्दी घाटी परिसरात काही दिवसांपूर्वी एक गुप्त आणि अतिशय संवेदनशील लष्करी ऑपरेशन पार पडलं. नाव होतं ऑपरेशन सिंदूर. यामागे होता राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचा प्लॅन, सेना अध्यक्षांचा सराव आणि देशाच्या सुरक्षेचा मोठा निर्णय. CDS general Anil Chauhan यांच्या नेतृत्वाखाली लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या युनिट्सनी हल्दी घाटी युद्ध क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भागात जोरदार सराव केला होता. हे केवळ एक सराव नव्हता, तर शेजारील देशांना एक संदेश होता. भारत सज्ज आहे. ऑपरेशन सिंदूरचं उद्दिष्ट काय होतं? मोक्याच्या सीमारेषांवरती जलद प्रतिसाद क्षमता वाढवणे आणि तीनही सेनादलांची समन्वयता कामं करण्याची कसोटी घेणे. या ऑपरेशनमध्ये नौदलाचा खास सहभाग होता. INS Sindhuratna सारख्या पाणबुड्यांचा वापर करून अत्यंत गोपनीय हालचाली करण्यात आल्या होत्या. हवाई दलाने थेट सराव क्षेत्रावरती उड्डाण करून ड्रिल्स पार पाडल्या होत्या. या ऑपरेशन मागे होती एक सुस्पष्ट रणनीती. पूर्वीच्या चुका टाळायच्या आणि युद्धजन्य परिस्थितीत भारत किती वेळात किती प्रभावीपणे प्रतिसाद देतो हे दाखवून द्यायचं. ऑपरेशन सिंदूरचं यश केवळ एक सराव नव्हतं, ते भारताच्या संरक्षण धोरणातील एक नवं पर्व होतं. सुसज्जता, गुप्तता आणि गतिशीलतेचं त्रिकूट. तर मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर ही भारताच्या आत्मनिर्भरतेची आणि सुरक्षा सज्जतेची जिवंत साक्ष आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.